नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे या ठिकाणी 29 मेला राज्यातील पावसाचा अंदाज नेमका काय असणार आहे, कारण पावसाची तीव्रता ही वाढत चाललेली आहे आणि हळूहळू हा पाऊस जो आहे संपूर्ण राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा बरसतोय. तर नेमका 29 मेला कुठल्या भागामध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस सक्रिय असेल, त्यानंतर कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची रिमझिम ही राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर पावसाचा जो अंदाज आहे तो कुठल्या भागामध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा असेल, ही जिल्ह्यावाईज या ठिकाणी अपडेट आपण जाणून घेणार आहे. आपण हवामान खात्याचा अंदाज देखील या ठिकाणी घेतलेला आहे. हवामान खात्याचा जो रिपोर्ट आला होता त्यानुसार देखील आपण या ठिकाणी हा अंदाज देतो आहे आणि हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला नवीन हवामान अंदाज देखील या ठिकाणी आपण बघणार आहे. त्याचबरोबर जे आहेत राज्यामधील पावसाची जो तीव्रता आहे ती तीव्रता देखील बघणार आहे आणि कुठल्या भागामध्ये वादळी वाऱ्याचा परिणाम असेल ते सुद्धा जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 29 मे 2025ला अतिशय जोरदार अशी प्रकारच्या पावसाची तीव्रता ही आपल्याला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पट्ट्यामध्ये दिसून येणार आहे. या भागांमधील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार त्या ठिकाणी पाऊस बरसणार आहे आणि पावसाची तीव्रता देखील मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. यामध्ये एकेका भागाचा जर विचार केला तर यामध्ये विदर्भामधील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये पावसाची मोठी तीव्रता, मोठी सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. या भागामध्ये जे आहे आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम दिसून येईल. दुपारी 2 वाजल्यापासून जे आहे जोरदार पावसाला सुरुवात काही भागांमध्ये झालेली दिसून येईल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली असेल तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी जे आहे 4 ते 5 वाजल्यापासून जोरदार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. पावसाचा प्रभाव जो आहे तो वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह जोरदार अशा प्रकारचा पाऊस हा बरसणार आहे. त्यानंतर जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठी पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. पाऊस जो आहे या ठिकाणी आपल्याला दुपारी 2 ते 3 वाजल्यापासून काही भागांमध्ये तर काही भागांमध्ये रात्री 8 ते 9 वाजल्याच्या दरम्यान पाऊस त्या ठिकाणी सक्रिय झालेला दिसून येईल. पावसाचा प्रभाव हा काही भागांमध्ये अतिशय मुसळधार तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, धुळे, सॉरी छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर राहील. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये मात्र रिमझिम अशा पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर कोकणाचा विचार जर केला आपण तर कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पावसाचा जो जोर आहे तो अतिशय तीव्र या ठिकाणी असणार आहे आणि अनेक भागांमध्ये जे आहे वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह हा पाऊस बरसणार आहे. काही भागांमध्ये जे आहे सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली असेल तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी 2 ते 3 वाजल्यापासून मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता त्या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. त्यानंतर आपण जो आहे मध्य महाराष्ट्रामध्ये सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, सातारा, सांगली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळणार आहे. हा जो पाऊस बरसणार आहे हा मान्सूनचा पाऊस बरसणार आहे, त्यामुळं पावसाची सक्रियता ही सार्वत्रिक अशा प्रकारची असेल. काही भागांमध्ये दिवसभर पाऊस सुरू राहील तर काही भागांमध्ये जे आहे सायंकाळी 6 ते 7 वाजल्यापासून तर रात्री कंटिन्यू काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पुणे नगरचा जो परिसर आहे पश्चिम महाराष्ट्राचा, या भागामध्ये देखील जोरदार पाऊस बरसताना दिसून येईल. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. काही भागांमध्ये जे आहे नगर साईडला जो आहे पाऊस 1 ते 2 वाजल्यापासून सक्रिय झालेला असेल तर पुणे साईडला पावसाची सक्रियता ही सायंकाळी 5-6 वाजल्यापासून तर काही भागांमध्ये रात्री 8 ते 9 वाजल्यापासून ही बघायला मिळणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील जोरदार पावसाची सक्रियता असणार आहे. मान्सूनचा हा पाऊस बरसणार आहे. ढगाळ वातावरण सक्रिय असेल. त्याच्यानंतर काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये मात्र पावसाची सक्रियता ही मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण जर पश्चिमेकडील भागाचा विचार केला तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या परिसरामध्ये पावसाची मोठी सक्रियता आपल्याला बघायला मिळणार नाही. मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक भागांमध्ये हा सक्रिय असेल आणि पावसाची तीव्रता जी आहे ती जास्त नसून मध्यम स्वरूपाची राहील तर काही भागांमध्ये जे आहे पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील. हा पाऊस जो आहे आपल्याला 29 मे रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजल्याच्या दरम्यान काही भागांमध्ये सक्रिय झालेला दिसून येईल. त्याच्यानंतरचा जो भाग आहे उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग, त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता काही मोजक्या भागांमध्येच बघायला मिळेल. संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी पाऊस बरसणार नाही. पावसाची तीव्रता देखील अत्यंत कमी असणार आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम मात्र काही भागांमध्ये दिसून येईल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये 29 मे रोजी मान्सूनचा सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह जोरदार पावसाची सक्रियता राहणार आहे, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसासह ढगाळ वातावरण हे सक्रिय असेल. हा पाऊस जो आहे तो हळूहळू आता सगळीकडे पसरत चाललेला आहे आणि हा मान्सूनचा पाऊस असल्यामुळं सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस आहे आणि पावसाची तीव्रता देखील अधिकतर राहणार आहे. तर हीच होती आपली 29 मे 2025 रोजीची पावसाची अपडेट. यामध्ये आपण सविस्तरपणे सर्व गोष्टी जाणून घेतलेल्या आहेत. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.